मित्रांनो, नुसतं सकाळ धरणं उठल्यापासून वडला नुसतं बडबड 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 लावली, नुसतं किडकिड. रात्री पण झोपताना तसं, आता पण तसंच. तुम्हाला सांगतो तिथं आता <clears throat> दाखवतो तुम्हाला. ओ आपा इकडे बघ, काय लावलं तुम्ही बडबड सकाळ धरणं, किडकिड किडकिड. हा प्रियंका, तू कशाला तू काय बोलते, काय गप्प बस की, तू कशाला काय म्हणते?
काय झालं?
हा मग येताना जाताना तू कशाला मध्ये काय सुद्धा बोल नको, शांत बस जा.
काय झालं? का?
आता रुसून तुम्ही झाला आणि परत त्याला पांड्याने बोलवायची अपेक्षा पण तुम्हीच करताय.
हा. नाही, आता दोन दिवस झाला आज आलोय. त्याने केलाय का फोन मला की आपा कुठं गेला असेल, कुठं नाही, मेलाय का जागलाय तिकडं? लावलाय का त्याने फोन?
मग आता सरळ सरळ ते व्हिडिओ बघतो की त्याला माहित आहे की बाबा बावड्या पैसे आहे.
अरे पण जरी अरे मग त्याला कळतं हिडोमध्ये इथं तुझ्यापाशी, पण त्याचं काम आहे ना मला फोन लावायचं, बाप आहे मी त्याचा.
हा
हा
आता सरळ सरळ दिसतंय की आता तिथं हाय आप पोरा पशीच आहे का दुसरं रेल्वे स्टेशनला जाऊन झोपलाय का बस स्टँडला जाऊन झोपलाय तुम्ही?
आ नाही तुझ्यापाशीच, पण त्याचं काम होतं ना लावायचं फोन. आपा चुकलं माझ्याकडून एवढी बार, या इकडं, असं काय तुम्हाला मी बोललो या?
आता चुकायला एवढी मोठी काय चूक केली का त्याने तेव्हा की तुम्हाला रागाय भरात अंगावर आलाय का घरात पिशवी घेऊन हाकलून दिलंय?
हा हा ना आला ते.
फक्त कृष्णासाठी ती बोलला आणि तुमचं तुम्हीच पिशवी घेऊन आणि हे करून आलाय.
हा त्याच्यामुळं.
आता त्या घरी काय राहिलं आणि ह्या काय घरी राहिलं?
पण त्याचं काम होतं फोन करायचं, त्या पूजाचं काम होतं. हो अं, मामा बघा तिकडं कसं काय आहे नाही तर का कशामुळे गेल्या ते दोन दिवस.
रातच्या दरम्यान वाट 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 लावली तुम्हाला सांगतो. रात्री पण मला म्हणतात झोपेत पण, आणि केलाय त्या पोराने मला कॉल, आणि हाय का त्या पांड्याला माझी काळजी? हा बाप मिळालाय का काय, मातीला यायचंय काय त्याला, असलंच काय पण बोलायला लागले तर.
पण त्याचं काम आहे, त्याचं काम आहे फोन करायचं.
हा आणि
अजून नाही फोन, आता साडे अकरा वाजत आल्या. हा
त्याला आता दिसतंय सरळ सरळ बावड्यापाशी गेल्या, ताईने बघितला असा ब्लॉग, प्रियंकाचा पूजाचं झालंय बोलणं.
आर अरे झालंय, पण ह्याचं काम होतं फोन लावायचं, आपा या इकडं, असं काय तुम्हाला मी बोललो या? हा त्या कपड्यासाठी एक तुम्ही रुसला असता तरी बी सांगा कपडे घेऊन देतो असं तरी म्हणतोय का? त्यांनाच आणतात कापडं, खंडीभर कापडं आणतात त्यांना.
आता जाऊ दे त्या कपड्या कपड्याचं जाऊ द्या, ते कपड्याचं नका आता परत काढू, त्याने परत घ्यावं का नाही कोणाला.
रात्री जेवलो नाही मी अजिबात.
ह्या अशा वेळेला खरं तर तुम्ही तर पोराला कपडे घ्याय पाहिजे, नातवांना म्हणा ह्यांना म्हणा. आपण अजून नाही वय झालं, थकलो नाही की बाबा.
घेते माझा नातवंडांना घेते की माझ्या पैसे पैसा आल्यावर घेतो, त्यांना खायला पाणी चारतो.
हा
आता ती काल शूटिंगला गेलता, मग दिवसभर तुम्हाला सांगतो तिकडं सागरला पोरगे बघायला गेलता, व्हिडिओ बघितला का नाही? हा
बघितलं असेल की आता मला तरी काय माहिती, मी काय गेलोय होय तिकडं तेव्हा.
गेलाय ती आता सागरला पोरगे हे बघायला तिकडं आलाय की मग असं दिवसभर त्या ते नादात, मग काय कुठं जाऊन जाताय त्याला तर माहिती आहे काय.
आलाय का राहते, आलाय का नाही? इकडं तरी ती तरी आली का इकडं माझ्याकडं अजून आता पतवर म्हणजे का चला तिकडं जाऊन येते सोमाकड, त्यांना घेऊन येते इकडं. तिने तरी केलाय का फोन मला? तिला तरी आहे का काळजी माझी? हा
आता माणूस रागात असतो कशाला लगे गरम गरम कराय, मस्त राग शांत झालं मनाने घरी येईन म्हणून आई काय आली नसन, फोन केला नसन.
मी नसतो जात तिकडं.
आणि मित्रांनो माझं कसं आहे माहिती आहे का, घरात जी लाईव्ह असते चालू ते डायरेक्ट मी यूट्यूबला दाखवतो. आपलं कामच आहे, तुम्हाला सांगतो माझी पूर्ण अपडेट आपण देत असतोय यूट्यूबला.
मला काय येतं योग त्या प्रियंकाने पाणी विसून दिलं, आंघोळ केली, भाकर खाल्ली, मला शाळेत सोडून आलो.
मग तिच्यापाशी तुम्ही कशाला बडबड करा, ती एका शब्द परत बोलली की तुम्हाला परत यायचा राग.
ती काय बोलते मला?
काय बोलती मला पा पांड्याने कॉलेज केलं नाही, मग बाप हाय का जिता का कुठं झोपला का मिळाला, हा आणि त्या पूजेला तरी काळजी काही, आणि ती काय करणार आहे.
पण त्यांचं कामही विचारायचं, आपा या इकडं, मग आमच्याकडून चुकलं असं काय तुम्हाला बोललं असलं तर एवढं काय मनाव धरता.
तिला मी रात्री सांगितलं काय सुद्धा अजिबात शब्द बोललो होतो माघारी, पण ती मग ती मायापाशी बडबड बडबड करते ते, तिला काय सुद्धा म्हणू नका तुम्ही, मला बोला काय बोलाय ते. आता ती काय करणार, ती ती काय जाणार आणि पांड्याला म्हणणार होय तेव्हा बोलवा इकडं काय.
आपण म्हणलं सांगन प्रियंका तुला,
आणि मी तर काय मी काय पांड्या संग बोलतोय का
हा मग त्या पोरने तरी त्या पूजाला फोन करून सांगायचं ना.
लगेच त्याला म्हणाय की बाबा करतो आपाला असं म्हणला तसं म्हणला, ये बरं इथं तूप रोटी चारण घेऊन जा, काय तरी तू ग.
मला काय ते आता कशी अपघात चालली त्याची पोरं सोडायची शाळेत, बघितलं का? हा सकाळी मी सोडाय जातोय, आणाय जातोय, आता दोन दिवस झालं सागर जातोय.
आता हायच की कोणत्या नाहीच कोणी काय केलं काय करता.
हा आता निघतंय का माझ्या
हम्म काय काय तरी करायचं म्हणलं तुम्हाला सांगतो, तुम्हाला आता इथं जर राग आला तिथं तर राग आला, माणसाला जगायचं म्हणलं कुठं पण जगतच आहे की काहीतरी होतच आहे की.
का तुला जड आहे? मी इथं सांग बाबा, मी इथनं जातो निघून.
हम्म, हाय का हाय का बघा असलंच आहे बघा काहीतरी माणसाने बोलावं. सांगतोय मी काय उदाहरण की बाबा नाही तुम्ही जरी नाही गेला सोडाय म्हणून काय ती पोरा शाळा बुडून जमतंय का, ते बस लावी नाही तर स्पेशल रिक्षा करण, पण काय ती बुडून जम पुढलं काम थांबून जमतंय का?
हां माझ्या तर मनाने मी लांब जात होता, मुंबईच्या पड्याला जातो.
हां ग बसा. असं की माणसं सत्य परिस्थिती मित्रांनो असं सांगतो, ते म्हणलेलंच आहे बाबा की बा कोणाचं कोणावर राहत नाही बाबा, फक्त असलं म्हणजे जवळ तेवढंच हे असतंय. बाकी तुम्हाला सांगतो काय माणूस कसं पण जगतच आहे, काही होतंय. आता कुठल्या गोष्टी जर एखाद्या मयत असली आणि कोण आला नाही म्हणून मयत थांबत नाही, ती वेळेलाच विधी होत असते. दुसरी गोष्ट, कोणाचं लग्न जरी असलं आणि कुठला पाहुणा रावळा जरी नाही ना आला तरी त्या टायमिंगला ती लग्नच लावायला लागतंय.
आता
आणि तुम्हाला सांगतो कुठलंही स्थळ आलं किंवा काय ए टू झेड गोष्टी बरेच असतात. उदाहरणं सांगायला म्हणलं लाख आहेत माझ्याकडं, पण कुठ
जाल जालमात येऊन मोबाईल घेतलाय मी मला शिकायसाठी. जालमात येऊन आज आताच घेतला या महिन्याभरात. एवढ्या दिवस बारकाच होता मोबाईल, तरी शिकतोय अजून बी आहे नाही त्यातलं काय. मला एकूणच टाकतो मोबाईल. या मोबाईलमुळे तर सगळा राडा झाला आहे. पोरलाच मोबाईल देतो आणि पोरलाच मोबाईल देतो. आपा ते मोबाईलच नको मला. काय करायचं तेव्हा
तुम्हाला जोपर्यंत वाटतंय तोपर्यंत बिंदास खायचं पियचं राहायचं झोपायचं, कुठं जाऊ नका तुम्ही. काय नाही कुठं चाललंय आता? मला प्रियंका म्हणत होती काय म्हणतात
काय म्हणतो, जातो कुठंतरी आणि काय करतो मग,
कुठं ग बसा, कुठं चाललंय ताईकडं चाललंय, मला काय कळत नाही होतं.
जातो राहतो तिथं दोन दिवस बघू की कवा फोन करतोय कवा नाही. त्या पो त्या पोरीने तरी फोन केलाय का?
आता मी हो
ताईने केलाय का फोन? आपा काय झालंय काय नाही, का गेलाय तिथनं तिकडं सोमाकड म्हणते का ती तरी पोरगी आहे का तिला तरी माझ्या बापाची?
हो का आपा, पहिली गोष्ट मग विषय लय काय असं काहीच झालं नाही. विषय फक्त किरकोळ आहे काय तर त्या कृष्णाला तुम्ही मोबाईल देता आणि बाहेरचं खायचं चारता, आजारी पडू नाही आणि त्याला मोबाईल सवय लावू नाही, अभ्यास एवढा.
हे मी मी आज आहे मस्त तुम्हीच मला देताय पैसे, पण त्या पैशात मी नातांना चारतोय. काय
मग ही किर किरकोळ गोष्ट असं नाही की बाबा कोण अंगावर आलं आणि शिवीगाळ झाली आणि कुठं काट्या कुराड्याने झाले जाऊ तू काय झालं आणि काय झालं प्रत्येकाने फोन करावं आणि विचारावं असं काही कोणाला वाटत नाही. किरकोळ गेला असताना नाही पटलं काय पांडूचं बोलणं.
यांनी कापडं आणायची वीस वीस हजाराची पंधरा पाच मला कापडं आणायला सांगतो, कापडं आणत नाही ती. मला म्हणतो माझे नाहीत का तुम्ही घाल जुनी झाल्या आल्या का बापाला. आणि ह्या नाना नवी नवी आण म्हणावं कापडं तरच घरी येईल, ना तर यायचंच नाही. मी बी ते बी मला न्याय कोण आलं तर येईल.
हे लाव ग त्या पूजाला कॉल, नक्की काय झालं आपण सांगतात ही खरं आहे का खोटं आहे नक्की काय, मला आईला विचारायचं. आईला पण काल बोलणं झालं नाही. गावकडनं गावकडनं मित्र आणल्यात की मग त्यांनी कपडे.
व्हिडिओ नाही का टाकला कापडाचा त्यांनी, बघितलं नाही का व्हिडिओ का? मग मला आणल्यात का? त्यांचीच नावं घेतात, तुला हे आणलं तुला ते आणलं.
अय प्रियंका त्यातला हजार रुपये दे आपल्याला, जा जाऊ आणा कपडे तुम्ही.
तूच आण, मला काय करायचं पैशाचं.
दोघं पण जावा ना.
इकडे तू इकडे
अहो, भांडी घासते.
त्या पोरीला तर सासऱ्याची अजिबात काळजी नाही.
इकडे इकडे.
काय
येते का बघ कशी हाटी आहे
काय
ती. काय म्हणतोय काय?
आले की हात धुत होते भांड्याचं,
मी म्हणलो का मला हानती भिंती आहे.
हात धुत होते, साबणात हात होता.
म्हणलं हात पुसत होती. नाही ते कुठं
तुम्ही तर समजा चेष्टवर या मग असं हसता ये, मग तुम्हाला सांगतो घरच्यांना वाटतं आपलं कुठे गेल्या तिथंच आहे.
काय केलं तू? सांडलं का सगळं?
हम्म.
अगं त्यातलं ती त्यातलं पैसे दे आणि जा कपडे आणू दे आपल्याला, आणि
ती काय म्हणतं बघ.
हा द्या की मग.
होऊ दे तुमच्या मनाजोगं आणा कसले आणा, मग दोन हजार दे.
हजार रुपयात नाही तेच कपडे आणखीन द्या.
नाही अरे बाराशे रुपयात येतात कपडे आणि एवढं काय लागतं?
अहो द्या की मग.
आणि परत कपड्याचा विषय ह्याच्यात घ्यायचा ना, पुन्हा व्हिडिओमध्ये आलाच नाही कपडे म्हणून मला आणले नाही, हे नाव हे आलंच नाही पाहिजे
नाही
चल बाबा आंघोळ कराय.
ना, समजीकडे असं हे करत जाता तुम्ही.
कापडाला कापड मला आणून दिलं कशाला म्हणतोय?
ए दे एक दोतार ते आणून जाऊ दे मग.
काय म्हणतो
दोतार दे एक आणून.
बघ पप्पू काय म्हणतोय, काय म्हणतो
एक दोतार, तीन गोंड्या शर्ट.
बघा, एक दोतार आणि तीन
धोतर घालतोय मी.
अगं अगं पडते जा पकड.
गुंड्या शर्ट.
आला का शर्ट पॅन्ट घालतोय आणि
हजारात बघताय मी.
हजार नाही बाराशे रुपयाला येतात तिथं सुभद्रा मॉलला
हजाराच्या आतच.
आ आ आ आ.
येतात.
मटकी सांडली.
पण ठीक आहे प्रियंका,
हा
त्या सरस्वती दुकानात येतात ते.
त्या
सरस्वती नाही का?
कुठं चाललेत का आपा आता?
जमतीला जमतीला
हा जिंतीला चाललं काय म्हणताय मी आता जातो लांब कुठंतरी माझं मी.
काय मी जिंतीत जाऊन तिथं दोन दिवस राहून तिथनं कोणची बी गाडी धरीन रेल्वे रेल्वे धरीन कुठं बी जाईन निघून, कुठं बी खाईन वडापाव दिवस काढीन कुठं बी.
आहे तर नाही घर मग तिकडं इकडं जायला. होय आव.
तर तुम्हाला आता
तुम्हालाच नाव ठेव त्याने यूट्यूब फॅमिली.
युट्यूब फॅमिलीला आता तुम्ही आमची घालवायची ठरवली असली तर मग काय तुम्ही
हा
काय द्यायचं?
कुठं पण राहून हे करून हे करचाल की तो
काय काय
युट्यूब फॅमिलीने सांगून दे आपा तुम्ही असं का करताय याड्यावर कोणाचं चुकतंय मग ती युट्यूब फॅमिली
थांब पाणी ओतू दे.
नाही नाही युट्यूब फॅमिलीला कळतंय की थोडं किरकोळ बोललं की तुम्ही पिशव्या भरून येताय.
सांगेल काय. युट्यूब फॅमिलीला कळतंय की कापड त्यांनाच आणले ते आपल्याला नाहीत आणले.
युट्यूब फॅमिलीला कळतंय की युट्यूब फॅमिलीला कळत नाही का? सोमानी काय लाता बुक्या का देऊनच बाहेर काढलंय, पांड्याने पण तिकडनं पाक कपडे घेऊन बाहेर फेकले निघून जा म्हणलाय, त्यांना कळतंय की
योग माझ्या पिशव्या भरलेल्या तशाच आहेत तिथं. पॅन्ट आणली शर्ट आणला एक तर दोन पॅन्ट आणले त्यात.
चार वेळा ती पिशवी आता त्या घरातनं हिथन हिथनं किचनमध्ये, किचनमधनं बाहेर आणि गाडीला चार वेळाच मिरवताय गाड्या तिथं तिथं.
ती गाडी पण इथं ठेवून जाईन, कोणती रेडी पकडून कुठं बी निघून जाईन.
जा इथं तिथं झाडून काढ.
नका तुम्ही बॅग घालू, तुम्ही आपलं ग बसा, जावा झोपा हॉलमध्ये जावा, जेवा दे आपाला
झाडू कुठे? झाडू जेवलं की.
मी जेवलो अर्धीच भाकर, अर्ध्या भाकरीवर आलोय मी.
आणि दे त्यातलं दे प्रियंका, दे त्यातलं दीड हजार रुपये, जाऊ दे, जावा आणायचं काय आणायचं ते आणा,
एक भाकर खात होती मी माहिती आहे का? हा आता थोड्या वेळाने झोपतो जरा आता.
जावा कुठे जाऊ नका. ताईला मी फोन करून सांगतो, फोनच केला नाही मला, कुणी विचारलंच नाही.
बसा इथं इथं बस.
तू काय बोलली का आपाला?
नाही मी कशाला काय अहो, बघा की काय करू द्याय ना.
नाही ना
मटकी सांडली खाली.
आता काय करावं तुम्ही सांगा, चूक कोणाची, काय करावं ह्याच्यावर? नुसतं रातच्या दरनं सकाळ दरनं मला फोन केला नाही त्याने, विचारलं नाही बाप आहे का नाही, नाही ना कसं काय. आम्ही लगेच कॅमेरा काढतो, काय असेल ते सांगतो तुम्हाला.
जा आपाकडं.
बघू आता आज काय करतो, आईला बोलून घेतो आणि प्रियंकाला कॉल लावायला लावतो, पूजाला काय म्हणतात त्यांचं म्हणणं बघतो.